हॅलो.
साहेब नमस्ते.
नमस्ते सर.
काय व्यसन आहे?
व्यसन तेच आपलं दारूचं.
किती वर्षापासून आहे?
आता ते खूप हे झाले. <coughs> खाजगी बोला तुम्ही जे बोलता ना पंकज फायनान्स स्टेटला आहे.
बर. तरी किती वर्ष झाले व्यसन करतात?
15-20 वर्ष झाले.
फक्त दारूचंच व्यसन आहे का?
सध्या म्हणजे काय दारू सिगरेट वगैरे, दारू घेतली काय बाकी काय असतं, बाकी सगळं नाही, दारू आणि सिगारेट वगैरे.
हा हा हा, ठीक आहे ठीक आहे, असू दे, काही प्रॉब्लेम नाही. आता आपल्या संस्थेने एक व्यसनमुक्तीचा फॉर्म्युला तयार केला आहे.
हम्म. अच्छा.
अल निकोनिल नावाचा.
आलं.
अल निकोनिल.
अच्छा.
हा, आणि त्याच्यासोबत अँटॉक्स टी नावाचा एक काढा पण देतोय आपण.
हा.
मग अल निकोनिल मध्ये दोन स्प्रे असतात. व्यसनमुक्तीचा स्प्रे मध्ये दोन स्प्रे असतात.
हम्म.
एक असतो पोटावरती, दुसरा असतो चेहऱ्यावरती.
हम्म.
पोटावरती तुम्ही स्प्रे केल्यानंतर रक्तातील आणि रक्तवाहिन्यांच्या मधील अल्कोहोल, निकोटीन लघवी वाटे, घामावाटे, टॉयलेट वाटे पूर्ण बाहेर निघून जातं.
अच्छा.
त्यामुळे बॉडी पूर्ण क्लीन होते आणि शरीरामध्ये व्यसनाचा डाटा कोणताही राहत नाही.
हम्म.
आणि तो व्यसनाचा डाटा न राहिल्यामुळे शरीर परत डिमांड करत नाही व्यसनाची.
अच्छा.
हा, आणि दुसरा जो असतो स्प्रे तो चेहऱ्यावरचा असतो.
बरोबर. हा. हम्म.
चेहऱ्यावरती कुठं कानापासून पुढं हनुवटीपर्यंत दोन्ही साईडला वापरायचा.
खाली.
हा, चेहऱ्यावरती.
हा.
आता तो स्प्रे वापरल्यामुळे मेंदूपर्यंत जे काही व्यसनाचे सेन्स जातात, ज्याला आपण इच्छा आणि तलप म्हणतो, तर तो इच्छा आणि तलप कमी करतो.
हम्म.
आणि जे आपल्या जिभेवरती जे टेस्ट बड्स असतात, अल्कोहोल निकोटीन पदार्थांचे ऍक्टिव्हेट झालेले, तर त्या टेस्ट बड्सना लॉक करतो तो स्प्रे.
पण हम्म. हा.
ते लॉक केल्यामुळं त्या व्यक्तीला कुठल्याही व्यसनाची टेस्ट समजत नाही.
अच्छा. बरोबर आहे.
म्हणजे उदाहरणादाखल तंबाखू खाला तर तो माती खाल्यासारखा लागणार, दारू पिली तर ती पाण्यासारखी लागणार.
हम्म.
म्हणजे माणूस ज्या कारणासाठी व्यसन करतो ते कारणच पूर्ण होत नाही.
मग ते असं किती दिवसाचा कोर्स आहे काय?
ते डिपेंड आहे त्या व्यक्तीचं व्यसन किती वर्षाचं आहे. पण कंटिन्यू तुम्ही एखाद्या व्यक्तीला स्प्रे केला तर काही लोकांचं व्यसन एका महिन्यामध्ये सुटेल, काही लोकांचं 15 दिवसामध्ये पण सुटेल.
अच्छा. हम्म. अच्छा.
पण जरी व्यसन सुटलं तरी देखील तुम्ही हा स्प्रे मिनिमम 2 ते 3 महिने त्यांना वापरायचा, जेणेकरून जेणेकरून त्यांच्या रक्तातील सगळे ते इसेन्स निघून जातील व्यसनाचे.
पण आता बघा. हम्म. म्हणजे परत लवकर लागणार. हा.
त्यामुळे एक 2 महिने तरी तुम्ही स्प्रे तो वापरायचा, 2 ते 3 महिने. आणि त्याच्यासोबत आपण अँटॉक्स टी नावाचा एक काढा देतोय.
हम्म.
तो काढा आहे पण त्याचं रूपांतर आपण चहामध्ये केलंय.
अच्छा.
आता तो आपण का देतोय, कारण की एखाद्या व्यसनी पेशंटला जर तुम्ही व्यसनमुक्तीचा फॉर्म्युला दिलात आणि त्याच्या बॉडीमधून पूर्ण अल्कोहोल एकदम जर निघून गेलं तर त्या व्यक्तीला विकनेस येऊ शकतो, अशक्तपणा येऊ शकतो जास्त.
हम्म. हम्म.
मग अशक्तपणा जास्त आला की तुम्हाला परत सलाईन लावायला लागू शकतात. कारण की त्या व्यक्तीने व्यसन करून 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 शरीरामधले न्यूट्रिशनचा गॅप तयार झालेला असतो ना.
हो.
मग तो गॅप त्या व्यक्तीचा भरून निघावा ह्याच्यासाठी आपण अँटॉक्स टी नावाचा काढा देतो. तो काढा काम काय करतो, तर त्यांच्या शरीरामध्ये जो न्यूट्रिशनचा गॅप आहे तो भरून काढतो. आणि मेन म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये जे काही कॉम्प्लिकेशन्स असतील व्यसन करून झालेले, त्याच्यामध्ये भुकेचा त्रास, झोपेचा त्रास, लघवीचा त्रास, सेक्शुअल काय समस्या असतील त्यांना, किंवा सल्फर शरीरामधलं मेंटेन झालं नसेल, तर ते सगळे अँटॉक्स टी नावाचा आपला काढा तो पूर्ण करतो.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आता तो अँटॉक्स टी आहे तो त्यांना 2 महिने जाणार आहे. सकाळ हा
2 महिने म्हणजे दोन्ही समजा 2-2 महिने लागणार आहे.
हा सकाळ संध्याकाळ वापरून तो अँटॉक्स टी त्यांना 2 महिने जातो.
हम्म.
मग आता ही जी जी किंमत असते आपली, त्या अलिनिकोनिल स्प्रेची किंमत असते आपली 1500 रुपये.
हम्म.
आणि अँटॉक्स टी हा 2 महिन्यासाठी जातोय, तिची पण किंमत असते आपली 1500 रुपये.
अच्छा.
असा हा 3000 रुपयाचा आपला कोर्स आहे तो. म्हणजे जो जो तो व्यक्ती महिन्याचा जो व्यसनाचा खर्च करतोय तोच खर्च तुम्हाला त्यांना 2 महिन्यासाठी द्यायचा आहे.
म्हणजे हा. बरोबर आहे.
हा, कारण की काही लोक 3000 ते 6000 रुपये दारूवरती घालवतात महिन्याला.
आरामशीर.
हा, आणि ते घालवल्यामुळे काय काय होते ते तुम्हाला माहित आहे.
हो.
मग तेच जर तुम्ही इकडे जर त्यांना घातले ना, तर एक तर ते दारू प्यायचे पण बंद होतील आणि शरीरामधले सगळे त्यांचे कॉम्प्लिकेशन पण क्लिअर होऊन जातात आणि त्यांचं व्यसन पण.